नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त अकरा दिवसांच्या प्रभावी सेवा आजपासनं आपल्या सर्व स्वामी भक्तांनी चालू केल्या असतील. तर बघा, मी सुद्धा आजपासनं अकरा दिवसांची स्वामी चरित्र सारामृत पारायण या सेवेला चालू सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही देखील आज कुठली ना कुठली सेवा ही चालू केली असेलच. ज्यांना अजिबात टायमिंग नाही त्यांनी अगदी पाच मिनिटाची सेवा ही दररोज अकरा दिवस सलग केली तरी चालणार आहे.
तर बघा, इथे मी पूजेची मांडणी वेगळी केलेली नाही. माझ्या देवघरामध्ये स्वामी समर्थांच्या स्वामी समर्थांचा फोटो आहे. बघा, माझ्या देवघरामध्येच स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो आहे आणि मी हा फोटो इथेच ठेवून ही सेवा चालू केली आहे. तर आज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण मी अकरा दिवसांचं करणार आहे. तर तुम्ही देखील आज कुठली ना कुठली सेवा ही चालू केली असेल, काहींना सेवा चालू करायची देखील असेल. तर बघा, आपल्याला अकरा दिवसापर्यंत आपल्याला जी शक्य होईल ती सेवा ही आवर्जून करायची आहे. तर माझ्या आजच्या सेवेला मी सुरुवात केली आहे. तुम्ही देखील केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले स्वामी महाराज साध्या भोळ्या मनाने तुटकी फुटकी केलेली सेवा देखील स्वीकारतात. फक्त ती पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायची आहे. तुम्हाला जर का स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोची किंवा मूर्तीची वेगळ्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला स्थापना करून पूजा करायची असेल, तुम्हाला पारायण करायचं असेल तर नक्कीच तुम्ही तसं देखील करू शकतात. किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर बसून देखील ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. बघा, हे सर्वस्वी तुमच्या मनावर डिपेंड आहे की तुम्हाला स्वामींची मूर्ती किंवा फोटो वेगळ्या पाटावर मांडायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. आपल्याला सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. मग स्वामींचा फोटो हा तुमच्या देवघरात असला तरी चालणार आहे किंवा तुम्ही वेगळ्या पाटावर त्याची मांडणी केली तरी चालणार आहे. तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोची किंवा मूर्तीची स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर मांडून त्यांची तुम्ही त्या दिवशी जयंती ही साजरी करू शकतात. तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या कोणत्या सेवा चालू केल्या हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. आपल्याला हा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ ठेवण्यासाठी आपल्याला पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे असा स्टँड असेल तर तुम्ही हा स्टँड घ्या, यावर एक कपडा टाकून तुम्ही यावर हा ग्रंथ ठेवू शकतात. हा ग्रंथ आपल्याला कधीही मांडीवर किंवा हातात ठेवून आपल्याला या ग्रंथाचं वाचन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे या ग्रंथातील ओळीवर आपल्याला कधीही बोट फिरवून या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं नाहीये. तर बघा, हा ग्रंथ ठेवण्यासाठी तुम्ही खाली पाट घ्या, त्यावर कपडा ठेवा, त्यावर तुम्ही हा ग्रंथ ठेवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.